Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज बघा आहे सोमवार आणि मी हेमाताईंकडे जाऊन हॉस्पिटलमधनं मगाशी चालली 7 वाजता आणि लगेच स्वयंपाक. तर हे गेले होते कोल्हापूरला. इतका चिकाट पाऊस रस्त्याने, सगळ्या रस्त्याने पाऊस पाऊस पाऊस. आज काही ह्यांना आज काही हे हॉस्पिटलमध्ये येऊ शकले नाही, गावाला अर्जंट काम होतं यांचं कोल्हापूरला, त्याच्यामुळे मला जावं लागलं. तर आता मी स्वयंपाक पोळ्या केलेल्या आहेत. आता इकडे चहा, मी मगाशी आल्यानंतर पहिला फ्रेश होऊन पहिला चहा घेतला होता, ह्यांच्यासाठी पण टाकला होता, पण हे यायला उशीर लागला त्यांना. तर चला ह्यांना बनवते जरा फ्रेश चहा बनवते जरा चांगला दूध बीध घालून. आणि बघा आता हे भाज्या, 2 भाज्या मिक्स, एक बीन्स पण आहे आणि घेवडा आहे. तर चला मी स्वयंपाक भाजी करते. तर आता भात झालेला आहे, पोळ्या झाल्यात, 7ला आले आणि बघा मी 7:45पर्यंत माझे पोळ्या पण झाले, फ्रेश होऊन देवापुढे दिवा लावला, सगळं झालेलं आहे, फक्त भाजी राहिलेली आहे. तर मिस्टरांना चहा करून देते. मी म्हणलं आता हे एवढ्या लांबून आलेले आहेत आणि पावसातनं आलेले, तर म्हणले नाही नाही चहा पाहिजे मला, अर्धा कप का होईना चहा पाहिजे. तर चला करते मी ह्यांच्यासाठी थोडा चहा बनवते. आणि इकडे भाजी टाकायची, पहिला थोडंसं आमटी टाकायची. चला सकाळच्याच आमटीला थोडी फोडणी देते छानपैकी. हे बघा काय घेवड्याची भाजी केली आहे, निवडून केली बघा, त्याच्यामुळे झाले उशीर. आता वाजले 8:30, मी 7ला आले होते. मग भाजीसाठी माझं केव्हाच 7:45ला स्वयंपाक झाला आहे, फक्त भाजी निवडून टाकायला बघा करायला बनवायला वेळ लागलेला आहे. तर चला सासूबाई इकडे इंतजार करतात ह्याची, हे बघा वाट बघतात सासूबाई इकडे जेवायला वाढायची. तर चला ही भाजी शिजू द्या, नाही तर कच्ची खायची का सांगा बरं.
आहे आहे म्हणते.
बघा बसल्यात सासूबाई जेवायला. आणि इकडे बघा हे ना दमून आलेले आहे. अय्यो कुठे गेले, <laughs> हरवले काय? अरे आत्ताच होते की, फोनवर बोलतात का काय? हे बघा हे बाहेर बोलतायत.
85 ml 85 19 50. त्याला दिलाय का?
मावशीबाईचं जवळ आहे घर.
मावशीबाईचं घर जवळ आहे, तर चला.
लांब दिसते मला.
लांब कसलं, जवळ आहे. पळ काढायचं बघतात सगळेजण. चला आता सगळं आवरलं, म्हणजे सगळं झालेलं आहे, तर आवरते थोडं किचन. रसिका प्राजक्ताचा फोन आला होता माझ्या मुलीचा छोट्या, मम्मी भाजी मागवू नाही मागू का, तू काय करत बसू नको, तू दमली असशील. ही पण रसिका पण म्हणत होती माझी मोठी मुलगी, मम्मी तू दमली असेल आता दिवसभर तू हॉस्पिटलमध्ये होती, तर हॉस्पिटलमध्ये बसून बसून कंटाळा येतो. म्हणजे कंटाळा असेल मम्मी, शॉर्टकटमध्ये स्वयंपाक कर काहीतरी भाज्या घालून, अशी मोठी मुलगी म्हटली. तर मुलींना आपली जाणीव असते. मी म्हणले नको, कारण का पप्पा पण आज हे पण कोल्हापूरला गेले होते आणि कोल्हापूरला तिथं त्यांनी काय मला डबा नेला नव्हता, त्याच्यामुळे मग वडापावच खाल्ला. मी म्हटलं सुद्धा त्यांना माझा स्वयंपाक तयार होता, पण ह्यांनी काय ऐकले नाहीत माझं आणि डबा काही नेले नाही, म्हणून मी म्हटलं नको बाबा आज पप्पा डबा नाही नेलेत, तर मी सगळं स्वयंपाक करणार आहे पप्पांसाठी. तर चला इकडे माझं झालेलं स्वयंपाक. आज काही मी विराजला भेटली नाही माझ्या गोड्याला, एक्झॉस्ट होता ना, आवाज येत नव्हता. तर चला मी सासूबाईंचं म्हटलं जेवायला वाढून चला विराजला भेटून येऊ. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा मंगळवार, हरताळिका. हरताळिकेच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळची वाजलेले आहेत 10 वाजत आलेत. तर माझं सगळं आवरलेलं आहे घरातलं. बघा उद्या गणपती आहेत, ते सो गणपतीचं मला सगळी तयारी करायची. अजून मखर बिखर काहीही जे डेकोरेशन काहीही इकडचं झालेलं नाही, आणलेलं आहे रेडीमेड, तो सगळं बसवायचा आहे. फक्त मागचा बॅक साईडचा पडदा बसवला गेलेला आहे. तर आज सगळं गणपतीचे डेकोरेशन पूर्ण करायचं आहे, जेणेकरून उद्या सकाळ सकाळ बाप्पांचं आगमन आहे. तर बघा मी तयार का झाली आहे, मला हरतालिकेच्या पूजेचं सामान पण आणायचं आहे आणि पिलूला विरांशला स्कूलमध्ये सोडायचं आहे. तर चला बघू आता. रसिका पावसामुळे रसिका म्हटली होती की मम्मी तू येशील म्हणजे तुझी मदत लागेल, तर बघू. मी म्हटलं माझी मदत लागेल तर सांग तू. तर चला इकडे मी ह्याला नाश्ता करायचं राहिलं आहे, खिचडी करते त्यांना 2 मिनिटात. हे गेले आंघोळीला आणि माझा उपवास आहे, तर सासूबाईंना दिलेला आहे नाश्ता, पण ह्यांचाच नाश्ता व्हायचा आहे. तर माझ्या डोक्यातच नाही की मी काल ह्यांना म्हटलं होतं की उद्या तुम्हाला साबुदाण्याची खिचडी देते.
तर बघा इकडे हे पहा खिचडीची तयारी. पण तिची माझ्या डोक्यात आलं नाही तर म्हटले असते मी की अगं तू म्हणली ना साबुदाण्याची खिचडी देते, आणि पार विसरलेली होती मी. तर काल साबुदाणा मी जास्त भिजवलेला आहे की ह्यांना खिचडी देण्यासाठी <laughs> नाश्त्याला. काल विचारलं पण होतं मी त्यांना, हे पहा. तर आता मी ह्यांना करते खिचडी. हे बघा आता पटदिशी साधी सिंपल खिचडी करणार आहे. आज काय बटाटे नाही, तेच मला आणायला जायचं आहे. चला आता ह्यांना देते नाश्ता. मिस्टरांची झाली आंघोळ, कपडे घालतात तोपर्यंत तिकडे डिशमध्ये नाश्ता. हे पहा हे खिचडी खातात. मी 11th आवरला खिचडी केली, भाजी पोळी खा. आणि नंतर लक्षात आलं अरे बापरे साबुदाणा भिजवले आणि काल ह्या रात्री यांना म्हटलं होतं मी खिचडी करते तुम्हाला नाश्त्याला खाणार का. तर चला नंतर न लक्षात आलं असतं तर हे मला म्हटले असते, हो की नाही? तू म्हटली मला.
काही बोलत नाही, जे आहे ते करतो.
हो गुणाचा नवरा माझा. चला मी आता ना माझा आता फक्त पूजा राहिलेली आहे हरताळकेची पूजा आणि पोथी, आणि एक्स्ट्रा कपडे काढलेले आहेत सासूबाईंचे धुवायला. हां मशीनमध्येच आहे ना, पहिला जरा हाताने खळबळून जरा. हे बघा इकडे हेमाताईंना डबा देते आहे. इकडे भाजी झालेली आहे, भाजी पोळी आणि खिचडी देते साबुदाण्याची त्यांना. हे बघा हेमाताईंसाठी. हां या पाण्याची बाटल्या कुठे गेल्या तुमच्या? हे बघा हेमाताईंसाठी वेगळी खिचडी बनवते जरा तिखटची. घ्या आज. बघा ह्यांच्या पाण्याच्या बाटल्या मी विसरले भरायच्या आणि त्यांनी दिसल्याच नाही तिथं. इथं दिसल्या असते तर मी भरली असते पाण्याची बाटली. हे बघा सामान घेतलं दुकानातनं, इथं गेटच्या बाहेरच दुकान जवळ आहे, तिथनं सामान घेतलं मला. ताक, दही पण घेतलं, कारण का घरी साईचं दही म्हटलं चला हे दही घेऊ. थोडंफार वेफर्स असे घेतले आणि निघाले. हे बघा मावशीबाई आमच्या ना समोर तर घरी चाललेले आहेत. त्यांना म्हटलं होतं काल मी 1 तास लेट आलं तर चालेल, आले त्या 11:30 वाजतच आलेले आहेत. चला आता मी रसिकाकडे जाते, तिथनं सामान घेते पूजेचं, पूजा मांडायची अजून. बघा मी साडी वेअर केलेली आहे. म्हणलं चला आता पूजा करूया, पूजा मांडूया. तर आपलं साधं सिंपल पूजा काही ना, साडी म्हणलं रोज आपल्या आहेच गबाळ्याच्या अवतारामध्ये करत असतो पूजा. आता पूजा मांडतीये.
हे बघा, झाली मी रेडी. आणि बांगड्या पण रोज माझ्या हातात काय बांगड्या नसतात, ती इतकी सवय लागून गेली की पार्लरची, की बांगड्या नसायची त्यावेळेस. पार्लर चालत ना तर ती सवयच लागून गेली. तर असो, इकडं रेडी झाली, आता पूजा मांडणार आहे. हे बघा, घरात ना सगळ्याला जागा असते पण देवघराला जागा नाही आहे. आणि किचन छोटं असल्यामुळे आमचं देवघर आहे किचन कट्ट्याखाली, त्याची सोय केली आहे. तर म्हटलं चला आता पहिला मी सकाळी देवाची पूजा झालेली आहे, फक्त मला आता हरतालिकेची पूजाच मांडायची होती, तर ते आता मांडते आहे. हे बघा, अशी महादेवाची पिंड मी काढलेली आहे, वाळूची बनवली आहे. आता बघा पूजाला सुरुवात करते आहे. हे पहा, इथं मी पूजा करून घेतली हरतालिकेची सगळी. आणि पूजा झाल्यानंतर म्हणलं चला आज वेळ आहे तर हरतालिकेची पोथी वाचून घेऊया. आणि पोथी वाचून सगळा पूजा बिजा सगळं करून म्हटलं आपण आता रसिकाकडे जायचं होतं मला एवढं झाल्यानंतर, त्याच्यामुळे म्हटलं आहे वेळ, <clears throat> तर मी ही पोथी वाचून घेते. किती दिवसांनी आज हा योग आला असेल बघा मला निवांत पोथी वाचायचा. तर मी अशा प्रकारे ही पोथी वाचून घेतली आणि नंतर मग शेवटी आरती केली. बघा, अशी साधी पूजा माझी आरती पूजा संपन्न झालेली आहे. हरतालिकेची पूजा मांडलेली आहे. मैत्रिणींनो, माझी पूजा कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.